सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस, powered by V P Creation Satara, advertisement marketing P R. सरकारकडून शेतकरी लाडक्या बहिणींची फसवणूक, आमदार शशिकांत शिंदे. महायुतीतील तिन्ही पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेले शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन, लाडक्या बहिणींना दोन हजार एकशे रुपये देण्याचे आश्वासन सरकारने पाळले नाही. शेतकरी व लाडक्या बहिणींची फसवणूक या सरकारने केली आहे, असा हल्लाबोल आमदार शशिकांत शिंदे यांनी महायुती सरकारवर केला. महाविकास आघाडीच्या वतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोरेगाव येथील प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रांताधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर मोर्चा पुढे आमदार शशिकांत शिंदे बोलत होते. घरगुती गॅस दरवाढीविरोधात साताऱ्यात काँग्रेसच्या सुषमा राजगोडपे यांचे चुलीवर भाकरी थापो आंदोलन. केंद्र शासनाने घरगुती गॅसचे दर पन्नास रुपयांनी वाढवले आहेत. त्याचा सातारा जिल्ह्यातील काँग्रेस आणि युवक काँग्रेस अंतर्गत असणाऱ्या शक्ती अभियानांतर्गत जाहीर असा निषेध सातारा येथे व्यक्त करण्यात आला. पवई नाका येथील भर चौकात चूल पेटून भाकरी करण्यात आल्या. सुषमा राजगोडपे म्हणाले, मोदी सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने लाडक्या बहिणींच्या तोंडाला पाणी पुसले आहेत. गॅस दरवाढ करून त्यांचा दैनंदिन बजेट कोसळण्याचं काम सरकारने केले आहे. सर्वसामान्य जनतेला आणि गृहिणींना याचा फार मोठा फटका बसणार आहे. गॅसच्या किमती पन्नास रुपये वाढवायच्या आणि पंधरा दिवसांनी दहा पंधरा रुपयांनी कमी करायच्या अशा बातम्या करून लोकांना फसवण्यात येत असल्याचे त्यांनी म्हटले. लाडक्या बहिणींकडून ओवाळणीची वसुली सुरू, सुधीर राऊत. गॅस दरवाढीमुळे घरगुती बजेट कोलमडले. केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपये वाढवून लाडक्या बहिणींना गिफ्ट दिले आहे. त्यामुळे महिलांचे घर चालवण्याचे बजेट कोलमडणार आहे. बाजारात तेलाच्या किमती कमी होत असताना त्यात दर कमी करण्यास मोदी सरकार सक्षम नसल्याचे दिसत आहे. महायुती सरकार लाडक्या बहीण योजनेची दिलेली ओवाळणी वसूल करत असल्याची खोचक टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा संघटक सुधीर राऊत यांनी केली. सातारा परिवहन कार्यालयाच्या कारभाराविरोधात मनसे आक्रमक. सातारा परिवहन कार्यालयाचा अनागोंदी कारभार सुरू आहे. या ठिकाणी भ्रष्टाचाराचा अड्डा चालला असून त्याला आवर घालावा अशी मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. ओव्हरलोडिंग वाहने, खाजगी ट्रॅव्हल्स, वडाप चालकांकडून हप्ते, पंधरा वर्षापूर्वीची वाहने पासिंग करणे, रिक्षा परमिट, बाहेर राज्य व जिल्ह्यातील वाहने ट्रान्सफर करणे, ड्रायव्हिंग स्कूल लायसन रिन्यू करणे अशा विविध गोष्टींमधून संबंधित अधिकारी जनतेची लूट करत असल्याचा आरोप त्यांनी केला. यावर निर्णय न झाल्यास अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला आहे. त्रिपुटी तालुका कोरेगाव येथे वडूज आगाराच्या एसटीचा ब्रेक फेल. बस चालकाने प्रसंगावधान राखत एसटी महामार्गाकडेच्या नाल्यात उतरल्याने एसटीमधील एकावन्न प्रवासी बचावले. एसटी प्रशासनाच्या बेजबाबदार कारभार नागरिकांच्या जीवावर. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव तालुक्यातील त्रिपुटी खिंडी येथे वडूज सातारा एसटी बस सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अचानक ब्रेक फेल झाली. चालक देवदास वायदंडे यांनी प्रसंगावधान राखत बस महामार्गाच्या शेजारी असलेल्या नाल्यात उतरवत एकावन्न प्रवाशांचा जीव वाचवला. एसटी प्रशासनाचा बेजबाबदार कारभार नागरिकांच्या जीवावर उठत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच हा कारभार लवकरात लवकर सुधारावा, नाहीतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. राजापुरी तालुका सातारा येथे सुमारे दीड लाखांच्या केबल वायरची चोरी. सुमारे दीड लाखांच्या केबल वायरची चोरी केल्याप्रकरणी अज्ञातांविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक सात मार्च ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान राजापुरी तालुका सातारा आणि वावदरे पोस्ट राजापुरी तालुका सातारा गावच्या हद्दीतून पवनचक्की टॉवरवरील दीड लाख रुपये किमतीची दोनशे वीस मीटर वायर चोरून नेल्याप्रकरणी अज्ञातांविरुद्ध सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सैदापूर तालुका सातारा येथे वृद्धाची सोन्याची चेन लंपास करून सुमारे पाऊण लाखांची फसवणूक. वृद्धाची सुमारे पाऊण लाखाची फसवणूक केल्याप्रकरणी दोन अज्ञातांविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास संपत मारुती कांबळे, राहणार गोंदेमाळ मेढा, तालुका जावळी, जिल्हा सातारा, सध्या राहणार मुंबई, हे वरीय बाजूकडून सैदापूर बाजूकडे पायी चालत येत असताना सैदापूर फाट्यावर दोन ओळखी लोकांनी त्यांना अडवून आम्ही दोघे पोलीस आहोत अशी बतावणी करून कांबळे यांच्याकडे दीड तोळे वजनाचे पंच्याहत्तर रुपये किमतीचे दीड तोळे वजनाचे पंच्याहत्तर रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केला. दहिवडी वडूज रस्त्यावर तिहेरी अपघातात औंध येथील दोघांचा मृत्यू. दहिवडी वडूज रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिराकडे झालेल्या तिहेरी भीषण अपघातात औंध येथील दोन जणांचा मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाले. या अपघातात औंध येथील शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांचा मृत्यू झाला, तर स्विफ्टमध्ये असणारे मनोज शंकर रणदिवे, सत्यम राजेंद्र खरमोडे दोन्ही राहणार औंध, तसेच पिकअप गाडीमधील लालसू परशुराम पाटोळे, ज्योती लालसू पाटोळे दोन्ही दरुज, ओमनी गाडीमधील राहुल अप्पासाहेब बिसे व आकाश सोनबा बर्गे राहणार वडूज हे गंभीर जखमी झाले आहे. तापमानात पुन्हा वाढ होणार. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा चांगलाच जाणवू लागला आहे. अनेक ठिकाणी तापमान चाळीस अंशाच्या वर गेले आहे. त्यामुळे अंगाची लाही लाही होत आहे. पुढील दोन दिवसात तापमानात पुन्हा वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. तसेच उष्ण लाटेचा इशाराही दिला आहे. महाबळेश्वर पर्यटकांविना सुने सुने. महाबळेश्वरमध्ये पर्यटकांच्या अभावाने स्थानिक उद्योग संकटात. महाराष्ट्रातील एक लोकप्रिय निसर्गरम्य पर्यटन स्थळ महाराष्ट्राचं नंदनवन महाबळेश्वर अलीकडच्या काळात पर्यटकांच्या अभावाने सुने पडल्याचे चित्र दिसत आहे. मार्च एंड होऊन गेला तरी दहावी बारावीच्या परीक्षा होऊन गेल्या आहेत, तरी देखील विकेंडला होणारी तुरळक गर्दी वगळता येथे पर्यटकांची संख्या रोडावली असल्याचे चित्र दिसत आहे. मागील हंगामाचा विचार करता दरवर्षी रमजान ईद नंतर साधारण आठ ते दहा दिवस येथील हंगाम भरलेला असतो आणि त्यानंतर मुख्य हंगाम सुरू होतो. मात्र यंदा तसं काही समाधान चित्र दिसत नाही. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.